नमस्कार, Mitali's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. प्रत्येक घरची कढी करण्याची पद्धत वेगळी असते. आपण नेहमी त्याच पद्धतीने कढी करत असतो. आज आपण कढी करण्याच्या तीन पद्धती बघणार आहोत. चला बघूया. कढी करण्यासाठी पाच वाट्या ताक घेतलंय. कढीसाठी ताक खूप आंबट घ्यायचं नाही. यासाठी आपण साईचं जे ताक करतो ते किंवा साध्या दह्याचं ताक घेतलं तरी चालेल. यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालूया. पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे तुम्ही रवीनेही घुसळून घेऊ शकता. हे बघा, पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, गुठळी वगैरे काही नाही आहे. यामध्ये दोन चमचे साखर, चवीपुरतं मीठ घालूया. आता हे मिश्रण असंच उकळवून घ्यायचे. कढी उकळत असताना अधूनमधून ढवळत राहायचे. या कढीला मी वरतून फोडणी घालते. कढी उकळतीये तोपर्यंत फोडणी करूया. छोट्या कढईत दोन चमचे तूप. तूप गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं, किसलेलं आलं एक चमचा, हे दोन मिरच्यांचे तुकडे केलेले आहेत, कढीलिंब म्हणजेच कढीपत्ता, पाव चमचा हिंग. हिंग घातलेला व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालाय. मस्त खमंग फोडणी तयार झालेली आहे. कढीलाही उकळी आलेली आहे. ही तयार फोडणी कढीवर घालूया. कढी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. या कढीला मी सात्विक कढी असं नाव दिलंय. अशी ही सात्विक कढी खूप छान लागते, नक्की करून बघा. कढीची दुसरी पद्धत बघूया. या कढीसाठी वाटण लागतं, ते वाटण करून घेऊया. तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच सहा लसूण पाकळ्या, एक चमचा किसलेलं आलं. ही कढी थोडी तिखट असते त्यामुळे मिरच्या तीन घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त घेऊ शकता. हे वाटून घेऊया. वाटण करून झालेलं आहे. आता पुढची स्टेप बघूया. हे पाच वाट्या ताक घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे भरून बेसन पीठ नेहमीप्रमाणे मिक्स करून घेऊया.
या कढीला मात्र आधी फोडणी करायची आहे. कढईत एक टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळदही घालायची आहे. कढीलिंब म्हणजेच कढीपत्ता हे थोडंसं परतून घ्यायचे. त्यानंतर आलं लसूण मिरचीचं वाटण हेही व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे लसणाचा कच्चेपणा निघून जातो. आता यामध्ये आपण आधी बेसन पीठ घालून तयार करून ठेवलेलं ताक घालूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. नंतर चवीपुरतं मीठ, साखर एक चमचा. ही कढी खूप गोड अशी नसते, त्यामुळे एकच चमचा साखर घातली आहे. तुम्ही साखर घालत नसाल तर साखर नाही घातली तरी चालेल. यावर झाकण न ठेवता गॅस लो फ्लेमवर ठेवून कढीला उकळी आणायची आहे. कढी म्हणलं की पटकन उतू जाते, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. ही कढी जरा तिखटच छान लागते, पण तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर मिरची कमी घाला किंवा वाटून न घेता फोडणीत फक्त मिरचीचे तुकडे घातले तरी चालतील. वा, मस्त वास येतोय. कढीला रंग खूप छान आलेला आहे. एक उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूया. मस्त टेस्टी कढी तयार झालेली आहे. आलं लसूण मिरचीचं वाटण घातलेली ही झणझणीत कढी अशी पावसाळ्यात मस्त वाटते प्यायला. आता तिसरी पद्धत बघूया. पुन्हा ताक पाच वाट्या, बेसन पीठ तीन चमचे घालूया. ही कढी थोडी घट्ट असते, त्यामुळे यात तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला घट्ट कढी नको असेल तर पीठ नेहमीप्रमाणे दोन चमचे घातलं तरी चालेल. मिक्स करून घेऊया. ही गुजराती कढी आहे. फोडणीचं साहित्य बघूया. यामध्ये दालचिनीचा एक तुकडा, चार पाच लवंग, कढीलिंब म्हणजेच कढीपत्ता, ही एकच मिरची घेतलेली आहे. गुजराती कढी खूप तिखट नसते आणि ही एक लाल मिरची, ही अजिबात तिखट नसते. फोडणी करूया. पातेल्यात एक टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे, पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, लवंग, दालचिनी, मिरची, लाल मिरची आणि कढीलिंब म्हणजेच कढीपत्ता. गुजराती कढी करताना फोडणीत मेथीदाणे खूप महत्त्वाचे आहेत.
कोकम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मेथीदाणे तसंच लवंग, दालचिनी. यावर तयार करून ठेवलेलं ताक घालूया. बाकी पद्धत सेमच. कढीला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येईपर्यंत अधूनमधून ढवळत राहायचे. यामध्ये मी अजून मीठ घातलेलं नाही आहे. कढी उकळलेली आहे. आता यामध्ये थोडासा गूळ घालायचा. गुजराती कढीमध्ये गूळ घालतात, साखर घालत नाहीत. चवीपुरतं मीठ घालायचं आणि गॅस बंद करायचा. गूळ घातल्यावर कढी उकळायची नाही, म्हणून मी या कढीमध्ये मीठ आणि गूळ शेवटी घातलेलं आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. मेथी, लवंग, दालचिनी यामुळे कढीला खूप छान चव येते. बाहेर गुजराती थाळीमध्ये जशी कढी असते ना, तशीच ही कढी लागते. तुम्ही अशी कढी करून बघा आणि कशी वाटली ते कमेंट्समध्ये लिहून कळवा. कढीच्या तिन्ही पद्धती आपण बघितलेल्या आहेत. यापैकी तुम्ही कुठल्या पद्धतीने कढी करता किंवा तुम्ही आणखी कुठल्या वेगळ्या पद्धतीने कढी करता तेही मला कमेंट्समध्ये लिहून कळवा. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.